तर सध्या राजकीय वर्तुळात नितीन गडकरींच्या विधानाची चर्चा आहे. अभी तक जो हुआ है वो न्यूज रील थी, असली फिल्म शुरू होना और बाकी है. चर्चा आहे गडकरींच्या याच विधानाची. केंद्रीय मंत्री नितीन गडकरींच्या या विधानाची सध्या चांगली चर्चा होते. नागपूरमधल्या एका कार्यक्रमात नितीन गडकरींनी हे सूचक वक्तव्य केलंय. आमच्याकडे कार्यकर्त्यांची जबाबदारी काय राहील, त्यांनी काम काय करायचं हे पक्ष ठरवतो, हे सुद्धा त्यांनी बोलताना सांगितलंय.
अभी जो तो हुआ है वो तो न्यूज रील थी, असली फिल्म शुरू होना और बाकी है. आणि आमच्याकडे कार्यकर्त्याची जबाबदारी काय राहील आणि त्यांनी काम काय करायचं पक्ष ठरवतो. आणि मी विचारशील तर मी आजपर्यंत इतके वर्ष राजकारणात आहे, मी माझा बायोडाटाही कधी छापला नाही. आणि मला न मागता, आणि मी लोकांना पोस्टर लावू नका, बॅनर लावू नका, कटआउट लावू नका. विमानतळावर पंचेचाळीस वर्ष झाले मी मी महाराष्ट्रात मंत्री होतो, त्यानंतर आता एक चाळीस पंचेचाळीस वर्ष राजकारणात आहे. माझ्या स्वागताला मी म्हणतो कुत्रही नाही येतो, आता कुत्रा यायला, कारण मी झेड प्लस असल्यामुळे तो कुत्रा एक राऊंड मारून जातो. भूमिका मिळेल ते काम करायचं. पण आता माझी स्वतःची आवड ही विदर्भातले शेतकरी जे आत्महत्या करतात त्या शेतकऱ्यांनी एकाही शेतकऱ्यांनी आत्महत्या करू नये अशा प्रकारचं काही काम करण्याचा मी प्रयत्न करतो आहे. आणि त्याच्याकरता मी माझा आता पुष्कळ वर्ष मला बरंच मिळालं आणि मी तृप्त आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात त्याच्याकरता जास्तीत जास्त काम करायचा मी प्रयत्न करतो. अभी जो तो हुआ है वो तो न्यूज रील थी, असली फिल्म शुरू होना और बाकी है.
तर या संदर्भात आपल्यासोबत बातचीत करण्यासाठी आपले प्रतिनिधी फोन लाईनवरून जोडले गेलेत. अमर काणे सध्या आपल्या सोबत आहे. अमर, ज्या कार्यक्रमात नितीन गडकरींनी हे वक्तव्य केलंय, हा कार्यक्रम नेमका कोणता होता, विषय या कार्यक्रमाचा काय होता आणि सगळ्यात महत्त्वाचं सध्याच्या राजकीय परिस्थितीवरती भाष्य करणारं, काही संकेत देणारं हे वक्तव्य आहे असं म्हणता येईल का?
खरं तर गडकरींच्या या विधानाची खूप चर्चा होत आहे. मोदी सरकारचे जे अकरा वर्ष होत्या त्यानिमित्ताने जे विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले त्या अंतर्गतच हा कार्यक्रम होता. एका मुलाखती दरम्यान Nitin Gadkari यांनी हे विधान केलं आणि या विधानानंतर बरीच चर्चा सुरू झाली आहे. अभी तक जो हुआ है वो न्यूज रील थी, असली फिल्म शुरू होना बाकी है, असं एक सूचक विधान म्हणून याच्याकडे पाहण्यात येत आहे. गडकरी आपल्या दिलखुलास बोलण्याबद्दल, बिनधास्त बोलण्याबद्दल नेहमीच चर्चेत असतात. गडकरींचा संघ परिवार मध्ये त्यांचा असलेला म्हणजे वजन आणि सगळ्या गोष्टी, या सगळ्या पार्श्वभूमीवर दोन हजार एकोणतीसच्या दृष्टीने गडकरींना कोणत्या जबाबदारीतनं पाहण्यात येणार असा हा प्रश्न होता आणि या प्रश्नाचं उत्तर देताना गडकरींनी हे सूचक विधान केलेलं आहे. पण त्याच्या पुढे जाऊन त्यांनी अजून एक महत्वाचं बोललेलं आहे की आमच्या पक्षा आमच्या पक्षामध्ये कार्यकर्त्यांनी जी जबाबदारी दिली तशी जबाबदारी कोणती मला दिली तर मी नक्कीच ती जबाबदारी पक्ष ठरवत असतं असे ते बोललेले आहे. त्यामुळे एकूणच या विधानाची संपूर्ण चर्चा सुरू होत आहे आणि त्याच्या पुढे जाऊन असेही ते बोलले की विदर्भातील शेतकऱ्यांकरता मला काम करायचं आहे, याबद्दलही त्यांनी ते बोललेले आहे. पण एकूणच गडकरींच्या या विधानामुळे नक्कीच सगळ्यांच्या भुवया उंचवल्या आहेत. परत एकदा चर्चांना सुरू झाल्या आहे.
धन्यवाद अमर दिलेल्या या माहितीबद्दल.